खंडोबा देवस्थानच्या पवित्र भूमीमध्ये आमचे मित्र आणि या गावचे उपसरपंच, राष्ट्रवादीचे युवा नेते वसंतराव सुगावे पाटील यांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसाचं औचित्य साधून भव्य अशा शेतकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रसंगी व्यासपीठावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी खास करून परभणीहून आलेले आपले हवामान तज्ज्ञ आणि तुमच्या आमच्यातलेच शेतकरी पुत्र असलेले श्री पंजाबरावजी डख, आता शुभेच्छा देऊन गेलेले आपले युवक नेते प्रवीणजी चिखलीकर, आपले जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष शिवराजजी पाटील होटाळकर, राज्याचे प प्रदेशचे सरचिटणीस श्री दिलीपरावजी धर्माधिकारी, मुखेडून आलेले आमचे बाबूरावजी कदम, दीपकजी पाटील, शिवाजीरावजी गाडेवार, अशोकरावजी वडजे, व्यंकटरावजी होनवडसकर, विश्वनाथरावजी बडोरे, शिवाजीरावजी जाधव, बालाजीरावजी कदम, निलेशजी देशमुख, रावसाहेबजी जाधव, त्याचबरोबर दीपक चोळाखळीकर, श्री गाडीवानजी, सूर्यकांत पाटील कदम, परबतराव जाधव, श्री चांदणेजी, विविध गावातून आलेले आमचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, सर्व या गावातून आणि पंचक्रोशीतून आलेले वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार मित्र आणि उपस्थित बांधवांनो, मी आपल्यामध्ये आणि पंजाबराव डख यांच्यामध्ये आपला जास्त वेळ घेत नाही, परंतु निश्चितपणानं या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या शेतकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं आणि ते सुद्धा एका रोपवाटिकेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून एक चांगला संदेश या निमित्तानं आमच्या बळीराजाला देण्याचं काम आज या निमित्तानं आमचे वसंत सुगावे पाटलांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मनापासून धन्यवाद सुद्धा या ठिकाणी देतोय. पंजाबरावजी डख यांचाही मी मनापासून या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं आणि शेतकऱ्याचा पुत्र या नात्यानं स्वागत करतो.
अलीकडच्या काळामध्ये पावसाळा सुरू झाला की त्याच्या अगोदर शासकीय हवामान खातं आपल्याला अंदाज सांगत होतं आणि मग ते बऱ्याच अंशी त्यांनी सांगितलेला अंदाज काय तो खरा ठरत नव्हता आणि म्हणून आपण सुद्धा काय त्या विश्वासावर बसून पेरणी करत नव्हतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये पंजाबराव डख हे आपले शेतकरी पुत्र परभणी जिल्ह्यातल्या शेलू पाथरीजवळ त्यांचं गाव आहे आणि तिथल्या असलेल्या शेतकरी पुत्रांना हा हवामान खात्याचा शास्त्रीय दृष्ट्या अभ्यास केला. हे उगी काहीतरी येत आहे आणि काहीतरी मी सांगतोय आणि काहीतरी होतंय असं नाही, तर भौगोलिक दृष्ट्या, पर्जन्यमान दृष्ट्या त्यांनी अनेक पुस्तकं डोळ्याखालून घातली आणि त्याचा सविस्तर अभ्यास करून गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहतोय त्यांनी वर्तविलेले अंदाज पावसाचे खरं ठरण्याचं काम आपण त्या ठिकाणी होताना पाहिलेलं आहे. आणि म्हणून सगळे शेतकरी आमचे, विशेषतः करून मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले, हवामान खात्याच्या अंदाजापेक्षा सुद्धा पंजाबराव डखांचा अंदाज काय सांगतो, पंजाबराव डखांची सोशल मीडियावर काय पोस्ट आली हे बघून त्या ठिकाणी पुढची शेतीची कामं करतात, पेरणीची कामं करतात. आणि म्हणून आज सुद्धा आमच्या वसंत सुगावांचे जवळपास दोन तीन लाख रुपये वाचवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कारण पावसाळा आहे, कालच चांगला पाऊस आपल्या मराठवाड्यामध्ये खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पडलेला आहे. सुरुवात झाली परभणीमध्ये तर अतिवृष्टी झाली काही मंडळामध्ये आणि म्हणून पावसाळ्यात एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं की तो आपल्याला वॉटरप्रूफ मंडपात घ्यावा लागतोय. आणि म्हणून वसंत सुगावे हे अति हुशार असल्यामुळे त्यांनी पंजाब डखांना विचारलं की मंडप कसा टाकू, वॉटरप्रूफ करू का साधा करू, तुमचा पाऊस कधी येणार आहे? आणि डख साहेबांनी सुद्धा तंतोतंत त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, दुपाऱ्या तीनच्या अगोदर पाऊस येणार नाही, तुमचा कार्यक्रम, तुमची जेवणं फक्त शिजलंय का बघा लवकर. हा, हे झाल्यावर दुपारी पाऊस येईल असं त्यांनी आज सुद्धा सांगितलेलं आहे आणि तो सुद्धा त्यांनी वर्तवलेला अंदाज खरा ठरो अशी मी खंडोबारायाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण पावसाची गरज आहे. कधी नव्हे तर अवकाळी पाऊस एवढा मोठा झाला, म्हणजे उन्हाळ्यामध्ये अवकाळी गाभणं एकाच दुसरं पडायचं, आपण म्हणायचं अवकाळी गाभणं आहे पडतंय, परंतु इथं अनेक ज्येष्ठ मंडळी ज्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर ऐंशी इथं मामा बसलेत, म्हणजे त्यांना कळतंय. तसंच सुद्धा उन्हाळ्यामध्ये बारा मे ते बारा जून तब्बल एक महिना एवढा पाऊस कधी आपल्या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पडलेला नव्हता. एवढा प्रचंड पाऊस आपल्याकडे कंटिन्यू महिनाभर झाला. म्हणजे ती धरणं भरायला अजून आपल्याला नोव्हेंबरची वाट बघावी लागायची. आपल्याकडलं सर्वात मोठं जायकवाडी धरण कालपर्यंत जवळपास चौऱ्याऐंशी टक्के झालंय, म्हणजे थोडक्यात भरलेलंच आहे. म्हणजे आता जो पाऊस होईल, पाऊस तर लांबच आहे अजून, म्हणजे पावसाळा संपायला अजून तीन महिने बाकी आहेत. म्हणजे या तीन महिन्यात डख साहेबांनी जो अंदाज वर्तवला त्यानुसार पाऊस झाला तर हे सगळं पाणी आपलं वाया जाणार आहे, खाली जाणार आहे. कर्नाटक आंध्रमध्ये एक्सेस पाऊस होणार आहे. आणि म्हणून असा अंदाज अचूकपणे सांगण्याचं काम जे करतायत ते पंजाबरावजी डख आज आपल्यामध्ये आलेत. त्यांच्या तोंडून आपण तंत्रज्ञानाच्या साह्याने शेती कशी करावी, शेती ही निसर्गावर अवलंबून आहे हे तर सगळ्याला कळतंय, परंतु हल्ली आता जमीन पण कमी कमी होत चालली. पूर्वी पन्नास एकर होती, त्याची दोन पोरं झाली, पुन्हा पंचवीस पंचवीस आली, पुन्हा दोन झाली तर चार झाली तर साडेबारावर, साडेबाराचं सहावर, सहाचं तीनवर आणि तीनवर अल्पभूधारक. म्हणजे पाटलाची अवस्था तीच आणि देशमुखाची तीच आहे. आणि त्यामुळं पण कमी जमिनीमध्ये चांगलं बियाणं लावून योग्य खत वेळेला टाकून अचूक पद्धतीनं ही शेती नवीन तंत्रज्ञानाचा सहाय्य घेऊन कशी फायद्यात करावी हे सांगण्यासाठी आपल्याकडे आलेले आहे. आता आपण आल्याला इथं पाहिली सगळे ही जे फळभाज्या इथं ठेवलेल्या आहेत, कारला आहे, दोडका आहे, दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, भेंडी आहे. ही काही बाहेरून त्यांनी आणलेली नाही, ही तुमच्याच भागातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली सगळ्या फळभाज्या आहेत. आणि मग तुम्हाला सुद्धा त्याकडे बघून आकर्षण वाटलं की साला आपण तर एवढा खत टाकतोय, आपण तर एवढं चांगलं बियाणं आणलं, आपलं एवढं लांब का होत नाही? मिरची एवढी एवढी लांब आहे, बघितली आपण.
आपलं लक्ष अधिक लगेच तिकडं जातं किंवा ही मिरची घेतली पाहिजे बाजारात आपण जर गेलो तर. म्हणजे तुमच्या मिरचीपेक्षा सुद्धा या मिरचीला मार्केटमध्ये चांगला भाव मिळतोय का? तर ह्यांनी तंत्रज्ञानाचं साह्य घेतलं. आपले शेतकरी आहेत, तुमचेच भाऊबंद आहेत, योग्य वेळी खत टाकावं, योग्य वेळी फवारणी करावी, कोणतं औषध वापरावं, कोणतं खत वापरावं, मातीचं परीक्षण केलं का, त्याला पाणी किती द्यावं, हे सगळं तंत्र साह्य पद्धतीनं केल्यामुळे एवढं चांगलं पीक येऊ शकतं. याचं उदाहरण तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा प्रदर्शन लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा सुद्धा उपयोग आपण त्या ठिकाणी करून घ्यावा, हा सुद्धा मुख्य उद्देश या पाठीमागचा या ठिकाणी आहे. शेवटी वाढदिवस आपण कोणाचा करतो? जे लहान लेकरं असतात त्यांचा वाढदिवस करतो का? तर ते वाढत असतात म्हणून आपण वाढदिवस करतो. पण दादाचा वाढदिवस का करतो आपण? तर या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सामाजिक उपक्रम हवेत. जसं आज इथं आता तर आमचा स्वाभिमानी सप्ताह चालू आहे, एक आठवडाभर हे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत. कालपासून त्याची सुरुवात झाली. काल मी जालन्याला होतो. जालन्याला आम्ही मोफत नेत्र तपासणी, चष्मे, कुणाची दृष्टी चालली त्याचं ऑपरेशन, कुणाला चष्मा लागला लगेच त्याला चष्मा, एक हजार शेतकरी कुटुंबातल्या महिला आणि पुरुषाला चष्मा देण्याचं काम, त्यांचे डोळे तपासण्याचं काल आम्ही त्या ठिकाणी केलं. हे कशामुळे झालं? तुमच्या घरी डॉक्टर, तुम्हाला कोण्या दवाखान्यात जायची गरज नाही, तुम्हाला कोण्या चष्माच्या दुकानात जायची गरज नाही. हे कशामुळं? तर हे आमच्या नेत्याच्या दादाच्या वाढदिवसामुळे. म्हणून एखादा हार फुले देऊन वाढदिवस साजरा करणं हे रोज असतं, पण त्या निमित्तानं ज्या समाजामध्ये आम्ही राहतोय त्या समाजाचं सुद्धा काहीतरी देणं लागतो, ही भावना ठेवून पक्षाच्या वतीनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्याला सांगितलं की तुम्ही पुष्पगुच्छ घेऊन माझ्याकडे येऊ नका, तुम्ही तुमच्या भागातल्या तुमच्या भागातल्या मग ते गरीब असतील, शेतकरी असतील, त्यांना जी मदत तुम्हाला करता येईल तुमच्या परीनं ती करण्याचा संदेश माननीय नेते अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला दिला. म्हणून आज वसंतरावनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
त्यामुळे त्याचा लाभ तुम्ही घ्या. आज वसंतरावनी त्यांना येतानाच विचारलं, बाबा म्हणलं जेवायला काय पिठलं भाकरी केलं का नाही, काहीतरी खाऊन पुढं जाऊ. ते म्हणले श्रावण उद्यापासून लागणार आहे, त्यामुळं योग्य व्यवस्था केलेली आहे. मी म्हणलं माझ्यासाठी नको, सगळ्यासाठी असली तर मी जेवण. तर ती म्हणले नाही, तशी सगळी व्यवस्था सगळ्यांसाठीच केलेली आहे. आता जे माळकरी आहेत त्यांचं सोडून द्या, परंतु जे बाकीचे आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याहीबद्दल मी त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि तुम्हाला माझी विनंती राहील की निश्चितपणानं सरकार, माननीय नेते हे एकच वादान अजितदादा, संत वचन आहे, जैसा बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, असं आपल्याला संतांनी सांगितलंय. जसा बोलतो तसा जो वागतोय त्याला म्हणतो आपण माणूस चांगला आहे. आणि म्हणून दादा बोलतात ते करतात. लाडकी बहीण सारखी योजना आपल्याला देण्याचं काम केलं. आज वीज बिल मोफत करण्याचं काम केलं आपल्याला. तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी मोफत वीज बिल दिलं आपल्याला. नव्हे तर मागचे सगळं तुमच्या डोक्यावर जी वीज बिलाची थकबाकी होती, जी तुमच्या बिलावर दिसत होती, ती सगळी झिरो करण्याचं काम केलंय. आलं का नाही तुम्हाला झिरोचं बिल? आलं का नाही कुणाला? नसलं आलं तर ते मागून घ्या. तुमच्या गावात जोन कोणी तुमचा त्या ठिकाणी लाईनमॅन आहे त्याच्याकडून सगळ्याकडे बिलं दिलेली आहेत. कारण उद्याच्याला सरकार कुणी सत्तेवर दुसरं आलं आणि त्याने पुन्हा मागची थकबाकी टाकून तुम्हाला बिल दिलं तर आपल्याला म्हणाय राहील की आम्हाला झिरो बिल दिलंय मागचं. मागच्या सरकारनं आमचं सगळी थकबाकी माफ केलेली आहे. आणि मग सगळी तुमची जेवढी काही तुमच्या डोक्यावर असेल ती सगळी थकबाकी माफ करून इथून पुढं तुम्ही तीन एच पी असो, पाच एच पी असो, साडेसात एच पी असो, ही मोटार वापरली तर तुम्हाला झिरो बिल येणार आहे, बिल येणार नाही. मोफत वीज देण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. आता तर सारखं लाईट जात होती, लोड शेडिंगला आपल्याला सामोरं जावं लागत होतं, म्हणून आता सौर ऊर्जा आणण्याचं काम केलं. जसं मागेल त्याला शेततळ आपण योजना आणली, लाखो शेतकऱ्यांनी फायदा घेतला. कधी कधी आम्ही वरतून जातो, हवाई प्रवास करतोय, तेव्हा बघतोय आम्ही सगळं असं भरलेलं दिसतंय. उन्हाळ्यात सुद्धा जशा विहिरी भरलेल्या दिसतात तशी सगळे शेततळेमध्ये पाणी साठवलेलं दिसतंय. ही हरित क्रांती झाली. छोटा शेतकरी असला त्याला अनुदान मिळालं, त्यानं शेततळ केलं, त्यानं पडलेल्या पावसाचं पाणी साठवलं आणि त्याच्यावरती तो माळवं लावतोय.
आपला उदरनिर्वाह त्या ठिकाणी घालवतोय, त्याच्या फळबागाला त्याच्या फळाला भाव मिळतोय. ही हरित क्रांती या माध्यमातून निर्माण करण्याचं काम सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी झालेलं आहे. कालच आमच्या कृषी मंत्र्यांनी नवीन शेतकरी समृद्धी योजना जाहीर केली. दरवर्षी त्या ठिकाणी जवळपास पाच हजार कोटी रुपये यासाठी मंत्रिमंडळाने मंजूर केले. पुढील पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये याच्यावरती खर्च होणार आहेत. पोखरा तुम्हाला माहित आहे, पोखरा योजना आणली, त्या माध्यमातून अनेक गाववाले आमच्याकडे येतात, साहेब म्हणतात आमचं गाव त्या पोखरामध्ये घाला. आता दुसरा टप्पा झालाय, त्याच्यामध्ये हे पण गाव असणार, दुसऱ्या टप्प्यात आहे, हो ना, म्हणजे चालू टप्प्यात आहे. त्याचा फायदा काय मिळतो हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि म्हणून अशीच ही समृद्ध योजना आहे की डायरेक्ट शेतकऱ्याला त्याचं अनुदान त्याच्या खात्यावर मिळण्याचं काम या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्याचा सुद्धा लाभ बांधवांनो आपल्याला त्या ठिकाणी नक्की होईल ही ग्वाही आज या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु डग साहेबांनाही बोलायचंय, त्यामुळे आपला वेळ घेत नाही. परंतु आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब हे बोले तैसा चाले असं काम करतात आणि म्हणून आलेल्या प्रत्येक माणसाला भेटून त्याचं ऐकून घेऊन त्याच्यासाठी फोन करणं तातडीनं हे काम करतात. आणि म्हणून साठी अशा कर्तृत्ववान व्यक्तीला अजून पुढची संधी मिळावी, या राज्याचं प्रमुख पद मिळावं, हीच खंडोबाचार्यांनी प्रार्थना मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी करतो. आणि एक सुंदर चांगला शेतकरी उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आमच्या वसंतराव सुगावे पाटलांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. परंतु वसंतराव सुगावे पाटील हे नुसते वसंतराव सुगावेच नाहीत, तर गोड बोलतात आणि कुणाचाही सरकारवर असो निधी घुंगराळ्याला आलेलाच आहे. ते कसं आणतात, कुणाला भेटतात, काय करतात आम्हाला माहित नाही, पण हे जे गुण लागतात ते सगळे गुण त्यांच्याकडे आहेत. पक्ष कुणाचा असू द्या, परंतु माझ्या गावचा विकास झाला पाहिजे, माझ्या गावच्या जनतेसाठी मी काहीतरी आणलं पाहिजे आणि ते केलं पाहिजे, ही भावना धडपड सातत्यानं वसंतरावची त्या ठिकाणी चाललेली असते. आणि म्हणून अशा कामाच्या माणसाला पुढे नेण्याचं काम तुमच्यासारख्या सर्व सुज्ञ बांधव भगिनींनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. जेव्हा जेव्हा संधी येईल तेव्हा तेव्हा घड्याळाकडे बघितलं पाहिजे, ही पण विनंती मी आपल्या सर्वांना या निमित्तानं या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.